तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे व्हेज थाली. तर या व्हेज थालीमध्ये आहे दाल फ्राय, भरलेली भेंडी, जिरा राईस, चपाती आणि पालक पनीर. तर नमस्कार, good morning. Mumma's kitchen and karnatakaमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते आहे. तर एवढे दिवस मी फक्त रेसिपीज शेअर केली तुमच्यासोबत, तर आज मी तुमच्यासोबत एक थाळी शेअर करणार आहे, जी थाळी 45 ते 50 मिनिटात कोणीही पाहुणे तुमच्या घरी पटकन आले तर पटकन होऊन जाईल. तर त्या थाळीमध्ये असणार आहे पालक पनीर, भेंडीची भाजी, दाल फ्राय आणि जिरा राईस. तर वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मी आज साहित्य न दाखवता डायरेक्ट कृतीकडेच वळणार आहे, कारण आता मी साहित्य दाखवलं तर 45 ते 50 मिनिटात ही थाळी पूर्ण होऊ शकणार नाही. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. जर तुमच्याकडे 45 मिनिटाचा टाईम आहे तर सगळ्यात आधी तुम्ही डाळ आणि भात चढवून घ्या. तर सगळ्यात आधी मी तांदूळ धुवून भात चढवणार आहे. तर मी भात आधी याच्यात चढवणार आहे आणि मग नंतर फोडणी देणार आहे. तर या कपाने 250 mlचा कप आहे, या कपाने मी अर्धा कप डाळ टाकते. लगेच डाळ धुवून याच्यात टाकणार आहे टोमॅटो. तर इथे डाळ धुवून झालेली आहे. या साईजचा एक टोमॅटो मी आता बारीक चिरून पटकन टाकणार आहे. तर हा टोमॅटो बारीक चिरून टाकला. आता याच्यात फक्त हळद आणि मीठ टाकणार आहे मी आणि थोडीशी कोथिंबीर, मीठ, हळद आणि आता झाकण लावून 3 ते 4 शिट्या करून घेणार आहे पटकन. डाळ आणि भात आधी चढवलेला आहे. तर सगळ्यात आधी आपण डाळीची तयारी करून घेऊया आणि मग भाजीकडे वळूया. भाजीची तयारी करण्या अगोदर आपण हा लसूण बारीक चिरून घेऊया. याचे सोलटे असे काढून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता, तुम्ही म्हणाल 40 ते 45 मिनिटात याचे सोलटे काढायला आम्हाला कुठे टाईम मिळेल, तर काही नाही, फक्त वरचं काढा आणि हे खालचा भाग काढून घ्या असा, तर मग फटाफट सोलटे निघतील. 10 ते 12 पाकळ्या कापून घ्या पटकन.
तर लसूण अशा प्रकारे बारीक चिरून घ्यायचं आहे. कुकरची एक शिटी झालेली आहे तोपर्यंत ही दुसरी झाली आहे. अजून 2 शिट्या झाल्यावर आपण कुकरचा गॅस बंद करणार आहोत. तसंच डाळीला फोडणी देऊन मग भाज्यांकडे वळणार आहोत. तोपर्यंत तुम्ही बघू शकता आपला भातसुद्धा असा झाला आहे. लसूण चिरून झाला आहे. आता मिरच्या बारीक चिरून घेणार आहे. माझे लसूण आणि मिरच्या चिरून झाल्या आहेत, पण डाळीच्या अजून 2 शिट्या ज्या बाकी होत्या त्या झाल्या नाही आहेत. तोपर्यंत हे जे शेंगदाणे होते ते मी भाजायला ठेवणार आहे. तोपर्यंत मी भाजायला ठेवणार आहे शेंगदाणे भेंडीसाठी. सकाळचा वेळ आहे, बाहेरसुद्धा खूप छान दिसतंय, कवळं असं ऊन पडलंय, बघू शकता तुम्ही. आता शेंगदाण्याचा गॅस जरा फास्टच ठेवा, म्हणजे 5च मिनिटात तुमचे शेंगदाणे होतील. तोपर्यंत मी तुम्हाला दाखवते की भेंडीचे कट्स मी कसे केले आहेत. तर मी काढणार होती व्हिडिओ म्हणून मी भेंडी काल रात्रीच चिरून ठेवली होती. तर अशा प्रकारे मी चिरून घेतली आहे भेंडी. तसंही या भेंडीला चिरायला 15 ते 20 मिनिट लागतील, जास्त भेंडी नाही आहे. शेंगदाणे 5च मिनिटात असे भाजून झाले आहेत. अजून 5 मिनिटांनी शेंगदाण्याचा गॅस मी बंद करणार आहे. डाळीची एक शिटी अजून आली नाही आहे. तर शेंगदाणे असे भाजून झालेत आणि मी गॅस बंद करते आता. हे परफेक्ट आहेत आपल्या भेंडीसाठी. डाळीचा कुकरसुद्धा झाला आहे. सो सगळ्यात आधी मी आता डाळीला फोडणी देणार आहे. तर इथे डाळ झाली आहे, आता याला घाटणार आहे आणि पटकन फोडणी देणार आहे मी. आपण फोडणीची सगळी तयारी करून ठेवलेली आहे ऑलरेडी. तर चला मग, तर इथे एका टोपात मी 1 चमचा तूप आणि 1 चमचा तेल तापायला ठेवले. तर तेल हलकं गरम झालं आहे. आता याच्यात सगळ्यात आधी टाकणार आहे मी लसूण, जो आपण बारीक चिरून घेतला होता. लगेच टाका हिंग, मिरच्या, राई, जिरा आणि कढीपत्ता. फिरवून घ्या. आता याच्यात टाकणार आहे डाळ.
इथे डाळीला उकळा येतपर्यंत भात आपला रेडी आहे. आपण जिरा राईसची तयारी करूया. तर जिरा राईससाठी मी इथे 1 चमचा तूप आणि 1 चमचा तेल टाकले कढईत. आता कढईत टाकणार आहे 1 चमचा जिरा, कढीपत्ता, हलकंसं फिरवून घेणार आहे. जिरा तडतडू द्या तुमचा. जिरा तडतडला, आता याच्यात टाकणार आहे भात. आणि वरतून टाका थोडीशी कोथिंबीर. आता भात फिरवून घ्या. तर इकडे आपला जिरा राईससुद्धा रेडी आहे आणि दाल फ्रायसुद्धा रेडी आहे. आता याला आपण साईडला ठेवूया. तर दाल फ्राय आणि जिरा राईस झाले, तर आपण आता हे शेंगदाणे वाटून घेऊया. तर इथे शेंगदाण्याचा कूट वाटून झाला आहे. तर आता याच्यात टाकणार आहे मसाले, हळद, मीठ, मीठ चवीनुसार, 1 ते 1.5 चमचा मिरची, 1 ते 1.5 चमचा मिरची, धना जिरा पावडर 1 चमचा, थोडासा गरम मसाला पाव चमचा, कारण हा घरातला आहे, आणि जिरा पावडर 1 चमचा तेल. याला मिक्स करून 5 ते 10 मिनिटांसाठी आपण साईडला ठेवूया. 5 ते 10 मिनिटांसाठी आपण साईडला ठेवणार आहोत. नंतर याच्यात आपण ॲड करणार आहोत थोडंसं पाणी.
तोपर्यंत मी इकडे 2 कांदे घेतलेत, पनीरच्या भाजीसाठी कापून घेणार आहे. पालक पनीरसाठी लांब लांब कापून घेणार आहे 2 कांदे आणि 2 टोमॅटो. कांदे मी लांब लांब कापून घेणार आहे. आता हे कांदे टोमॅटो मी सोबतच भाजायला ठेवणार आहे, कारण आपल्याकडे एवढा वेळ नाही आहे की आपण कांदे वेगळे भाजायला ठेवू आणि टोमॅटो, तर मी सोबतच भाजणार आहे. मीडियम फ्लेमवर हे कांदे आणि टोमॅटो भाजून घ्यायचे. इथे कांदा टोमॅटो भाजतोय तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊया 10 ते 12 चपात्यांचं. इथे मी 2 कप पीठ घेतलं आहे. 250 mlच्या कपने मी 2 कप पीठ घेतलं आहे. तर याच्यात थोडंसं मीठ टाकून कांदे टोमॅटो भाजतात तोपर्यंत हे पीठ मळून घेणार आहे. तर इथे पीठ मळून झालं आहे आणि कांदे टोमॅटोसुद्धा भाजून झालेत. तर आपण वाटून पनीरच्या भाजीला फोडणी देऊया. हे कांदे टोमॅटो आता मिक्सरच्या भांड्यात काढले, तर याच्यातच आता मी मसाले टाकून वाटणार आहे. मीठ चवीनुसार, मिरची, धना जिरा पावडर आणि किचन किंग मसाला. तुमच्याकडे किचन किंग नसेल तर तुम्ही सब्जी मसालासुद्धा टाकू शकता. 1 ते 1.5 चमचा टाका किचन किंग मसाला आणि हे वाटून घ्या आता मिक्सरला. तर इथे ठेवली आहे कढई आणि याच्यात टाकते 5 ते 6 चमचे तेल. तेल गरम झाल्यावर याच्यात टाका जिरा, कढीपत्ता आणि लगेच जो आपण मसाला वाटला होता तो टाकायचा आहे.
तर आता या मसाल्याला तेल सुटतपर्यंत आपण पालक वगैरे वाटून घेऊया. मी तुम्हाला दाखवते. तर पालक धुवून घ्या. मिक्सरच्या भांड्यात टाकते धुतलेली पालक. पालक वाटून घेऊया सगळ्यात आधी कच्चीच. आता मी ही पालक थोडं पाणी टाकून वाटली आहे. आता पाव किलो पनीरमधून याच्यातली थोडीशी पनीर मी मॅश करून टाकणार आहे याच्यातच. आणि याच्यात टाकते अर्धा कप दूध आणि हे परत एकदा वाटून घ्यायचं आहे. तर या मसाल्यात थोडंसं पाणी मी टाकलं होतं, आता याला तेल सुटलं आहे. ही जी वाटलेली आपण प्युरी आहे ही टाकणार आहे या मसाल्यात. आणि फिरवून घ्या. आता 5 ते 10 मिनिट भाजी दमत ठेवा. तर आता पालक पनीर दमायला ठेवली आहे, तोपर्यंत आपण भेंडीमध्ये मसाला भरून घेऊया. याच्यात थोडंसं पाणी ॲड करते मी, 3 ते 4 चमचे, जेणेकरून हे थोडंसं पातळ होईल. तर हा भेंडीचा मसाला असं रेडी आहे. आता मी भेंडीत मसाला भरणार आहे. 10 ते 15 मिनिटात हे होईल, मग मी चपात्या करणार आहे. पीठ ऑलरेडी मी मळून ठेवलं आहे. तर तुम्ही बघू शकता पालक पनीर अशी झालेली आहे. तर याच्यात मी पाणी टाकलं होतं थोडंसं, 1 ते अर्धा कप. आता याच्यात ॲड करते मी पनीर. तुम्ही बघू शकता पाव किलोमधून थोडीशी पनीर मी वाटून टाकली आणि थोडीशी पनीर मी आता अशी टाकणार आहे. आता इथे 5 ते 10 मिनिट भाजी दमायला ठेवूया. मग आपली भाजी एकदम रेडी आहे. भेंडी भरून रेडी आहे. आपण भेंडीला आधी फोडणी देऊया. इथे मी तेल टाकले कढईत. आता टाकूया जिरा. 1 चमचा मी टाकलाय जिरा. आता टाकते थोडासा कढीपत्ता. जिरा तडाडला की आपण टाकणार आहे भेंडी. आता टाकते मी भेंडी. भेंडी फिरवून घ्या. आणि आता याला 10 ते 15 मिनिट दमायला ठेवा. तर इथे भाजी ठेवणार आहे दमायला आणि चपात्या करून घेणार आहे. मग आपली सगळी तयारी होईल, मग आपण प्लेट सर्व करूया. आणि इथे आपली पनीरसुद्धा रेडी आहे. याच्यावर टाकते मी कोथिंबीर आणि गॅस बंद करणार आहे. तर इथे मी लाटून घेते फटाफट चपात्या.
चपातीला तूप लावायचं तर तूप लावा किंवा तेलसुद्धा लावू शकता तुम्ही. 1 मिनिटाला एक चपाती होते जेव्हा आपण फास्ट लाटतो. तर तुम्ही बघू शकता मी अशी काही थाळी सर्व केली आहे. फटाफट होते आणि झटपट होते. तर तुम्हाला ही रेसिपी खूपच आवडेल. आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. इथे आहे पनीरची भाजी, डाळ, भेंडी फ्राय, जीरा राईस, चपाती.